धनंजय देवराव हिवरे. अं, रस्त्याच्या संदर्भात अं, तक्रार दिली ती दोन तीन बार, तर ती येत्यात आणि पाणी करून जात्यात आणि संगमत करून त्या समोरच्या पार्टी संघ जात्यात आणि हाय हेच अं, रस्त्यावरनं वागा, तुमचे इकडेच काढा तिकडेच काढा म्हणतात. आ, संगमत के करतात आणि आमचं काहीच ऐकून घेत नाहीत बिलकुल. आणि आमच्यासारखं लागून सुद्धा आम्हाला अं, देत नाहीत न्याय, गरिबाचा न्याय नाही कसलाच म्हणतात.
निकाल तुमच्या बाजूने कुठं लागला होता नेमकं काय?
हां, परंडा तालुक्यामध्ये
काय कोर्टात गेलता का तहसीलदारांकडे?
तहसीलदारकडे गेलतो.
हां,
आमच्या बाजूने निकाल लागून सुद्धा आम्हाला कुठलाही न्याय देत नाहीत.
आता काय जिल्हाधिकाऱ्यांना काय निवेदन दिलंय?
जिल्हा अधिकाऱ्यांनी निवेदन दिले की आ- आम्ही येऊन अ, खुल्ला करू म्हणून सांगू सांगितले तहसीलदारपाशी.
तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना काय निवेदन दिलंय?
आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिले की आम्ही वीस तारखेपर्यंत नाही खुल्ला केला तर
कुठं?
अ, तहसील कार्यालयामध्ये परत परांडामध्ये
परंडा तहसीलदार
बर, जिल्हाधिकाऱ्यांना भेटला आज तुम्ही भेट घेतली, जिल्हाधिकारी काय म्हणाले?
जिल्हाधिकारी म्हणले येतील तिथं आणि खुल्ला करून देतील तहसीलदार साहेब.
तहसीलदार साहेबांना म्हणले की
सांगा काय झालंय?
रेशमा धनंजय हिवरे, आम्हाला फक्त रस्ता पाहिजे.
हं.
आमचा रस्ता पहिल्यापासून असताना पण आम्हाला अडचण करतात.
हं. कोणतं गाव आहे, कुठं रस्ता आहे, काय नेमकं?
दगड आनाळा आनाळा वालवड रस्ता
हं.
पूर्वीच्या काळापासून आम्ही त्याच रस्त्याने वागतो, पण आता आम्हाला लाकडं टाकतात, दगडं टाकतात, छोटी छोटी लेकरं आहेत, तिथून पाणी वाहतंय, जाता येत नाही. आता अधिकारी लोक म्हणलेत तहसीलदारला की तुम्ही जाऊन तिथे बघा, ते म्हणतात की आम्ही बघतो. गेल्या दोन चार दिवसाखाली आलते तहसीलदार साहेब, आधी म्हणले आल्या आल्या तुम्ही समोरून का जात नाहीत, का येत नाहीत, त्यांना अडवायला परवानगी नाही. आणि इंजिनियरला फोन लावला, ती सुद्धा म्हणले की बारा मीटर इकडं असते, बारा मीटर तिकडं असते. पण परत त्यांनी आणखीन आम्ही मा पुढं गेले की त्या पुढच्या पार्टीला घेऊन ही हाताखाली धरून असं केलं. आम्हालाच म्हणले की तुमच्या बा इकडूनच रस्ता करा.
आता जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय म्हणले जिल्हाधिकारी?
जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदार साहेबांना बोलवून घेतले, त्यांचा निकाल लागलाय त्यांच्यासारखा, तुम्ही त्यांचं काय आहे ते बघा आणि तुम्ही स्वतः जाऊन त्यांच्यासारखं पाहणी करून द्या, त्यांचे रस्ता काढून द्या त्यांना.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.